अमोल शिवाजीराव जाधव आपल्या माध्यमातून विनंती करायला आलेला आहे आणि सखोल चौकशीची मागणी करण्यासाठी आपल्या माध्यमातून मीडिया समोर येत आहे हा जो प्रकार झालेला आहे बेमुदत लेखणी बंद आंदोलन हे ते माननीय जसं प्रवीण गॅडाम तुकाराम मुंडे आणि दिगावकर साहेब हे नॉट करप्शन अधिकारी होते जो भ्रष्टाचार झालाय किंवा काय झालंय त्याचा मुळापासून उच्छाटन करत होते तसं धाराशिव जिल्ह्याला एक नॉट करप्शन अधिकारी म्हणून संजय डोळे हो साहेबांची ओळख निर्माण झालेली आहे आम्हाला पहिल्यांदा वाटत होतं की साहेब करप्शन असतील पण माध्यमातून तक्रारी आम्ही अर्ज दिल्यानंतर किंवा काय प्रश्न घेऊन गेल्यानंतर साहेबांनी कधीच रुपयाची अपेक्षा केली नाही साहेबांनी काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आणि मी सव्वीस बारा दोन हजार चोवीस रोजी मी एम्युनिटी झोन ओपन फेस ग्रीन झोन अनेक गौण खनिज यांची तक्रार साहेबांकडे दिली साहेबांनी सव्वीस तारखेला तक्रारीची ता चौकशी समिती नेमली चौकशी समिती नेमली असताना त्यांनी काय तर आ, सोना देऊन काय कागदपत्राची पाहणी केली मग सव्वीस तारीख गेली सत्तावीस गेली अठ्ठावीस गेली एकोणतीस गेली तीस गेली ह्या गे पाच दिवस गेल्यानंतर काल एकच्या नंतर काय चक्र फिरले काय गोड बंगाल फिरले मला काहीच कळालं नाही त्याच्यामुळे मी आज कलेक्टर ऑफिसला तुमच्या माध्यमातून येऊन सांगण्याचा एक प्रयत्न करत आहे आज पाच दिवस गेल्यानंतर साहेबावर काल दुपारपासून काही गोड बंगाल एकत्र येऊन साहेबावर आरोप केला गेला की मला असं केलंय मला तसं केलंय म्हणजे तुमचं पाप झाकण्यासाठी किंवा तुमचा भ्रष्टाचार लपवण्यासाठी तुम्ही केलेले काळे करारनामे लपवण्यासाठी आज तुम्ही लेखणी बंद करत आहात आज जनतेला वेटीस धरतात आज, आज मी एवढ्या मोठ्या तक्रारी दिलेले पत्र आज मला एक तारखेला मिळते मी नऊ महिन्यात दहा महिन्यात अकरा महिन्यात केलेले तक्रारीचे पत्र मला आज मिळते मग आज जर असं जर तक्रारदाराच्या विषयी तक्रारीचा खुलासा होत नसेल तर मग काल एक तासात असं काय घडलं ह्या धाराशिव कलेक्टर ऑफिसमध्ये कि लगेच काम बंद लिखणी बंद आंदोलन केलं साहेबाच्या विरोधात आंदोलन केली असं काय घडलं ह्या ही जी पूर्ण चौकशी व्हावी जी समिती गेलती कोणाला भेटायला किंवा काय काय करायला त्याची चौकशी व्हावी सीडीआय मार्फत चौकशी व्हावी काल लेक लेक लिकनी, लिकनी का काय घडलं कलेक्टर ऑफिस मध्ये कशामुळं काम लेखणी बंद आंदोलन केलं किंवा एखाद्या नॉन करप्शन माणसाच्या माग असं काम बंद आंदोलन करून काय मिळणार आहे आणि मी साहेबांना एक विनंती करतो आणि जिल्ह्यातले खासदार असतील आमदार असतील महायुती असेल महाविकास आघाडी असेल किंवा वंचित आघाडी असेल सर्व राजकीय पक्ष असतील छोटे मोठे सर्व भ्रष्टाचारी संघटना असतील आज जर तुम्ही आवाज नाही उठवला तर बीडचा धाराशिव जिल्हा अधिकारी वर्ग व्हायला कमी होऊ देणार नाही आणि या अधिकाऱ्याची जर मोगरुरी मोडायची असेल तर आपले हे दावे बाजूला आठवा काळ्या धंद्यावर पांघरून घालू नका अधिकारी संजय ढवळे साहेबांच्या मागे जिल्ह्यातल्या सर्व अधिकारी पदाधिकारी महाविकास आघाडी असो महायुती असो वंचित असो ना सर्व भ्रष्टाचाराच्या संघटना असो विविध संघटना असो किंवा सामान्य जनता असो आज आपल्याला कळायला गरज आहे की हा धाराशिव जिल्ह्यातला भ्रष्टाचार उकडून काढण्याची गरज आहे भ्रष्टाचार म्हणजे एन एवढं डुप्लिकेट आहेत तुळजापूर तहसीलचा एन एआउट आहे मी तुम्हाला दाखवतो काल मी माझ्या जा तुळजापूरच्या पत्रकार दा बांधवां दाखवलेला आहे हवा तुळजापूरचा तहसीलआउट आहे ह्याच्यामध्ये अशोक स्तंभ किंवा स्वस्तिक चिन्ह हे ह्याच्यावर नाही योगिता कोले हे दोन हजार बावीस ला तुळजापूरच्या तहसील मध्ये कार्यरत नव्हते ते कार्यरत होत्या ह्याच्यात मंदिर संस्थांमध्ये व्यवस्थापक म्हणून त्यांची ते सई मारलेली आहे योगिता कोल्हेंची